नमस्कार, Sadetodमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. आज MAHA Metroच्या ऑफिसला वंचित बहुजन आघाडीकडून आपल्या काही मागण्यांसाठी एक निवेदन देण्यासाठी त्यांची सगळी शहर कार्यकारिणी आणि कार्यकर्ते जमले. काय विषय आहे, काय मागण्या आहेत, आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
MAHA Metroच्या ऑफिसमध्ये आज आपण निवेदन देण्यासाठी आलो. काय मागण्या आहेत, काय म्हणणं आहे?
पंधरा दहा दोन हजार पंचवीसला MAHA Metro N H R zero five oblique दोन हजार पंचवीस अंतर्गत एक भरती प्रसिद्ध झाली आणि विशेष म्हणजे या भरतीमध्ये बहुजनांचे पोरं नोकरीला लागू नये अशी रीतसर व्यवस्था करून ठेवली MAHA Metroने. काय व्यवस्था केली तर पुणे मेट्रोसाठी एक पोस्ट या ठिकाणी काढलेली आहे. त्या पोस्टच्या संदर्भामध्ये पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला जाहिरात निघाली आणि ती जाहिरात संबंधित त्यांना पाहिजे त्याच उमेदवारांनी बघावी यासाठी ती जाहिरात त्यांच्या वेबसाईटला फक्त प्रसिद्ध करण्यात आली. जनरली नोकरी भरती करत असताना मग ती देशात कुठेही भरती असोत, त्या भरती प्रक्रिया ही स्थानिक वर्तमानपत्रामध्ये ती जाहिरात प्रसिद्ध झाली पाहिजे असे संकेत आहेत. पण इथं इंग्लिश पेपर असेल किंवा हिंदी असेल किंवा मराठी असेल, कुठल्याही वर्तमानपत्रामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध केली नाही. ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली त्यांच्या वेबसाईटवर. आता आमचा प्रश्न असा आहे की वेबसाईटवर जर एखादी जाहिरात प्रसिद्ध झाली, एखाद्या भंडारा गडचिरोली गडचिरोलीमधल्या एखाद्या मुलाला जर ती जाहिरात बघायची असेल तर भंडारा गडचिरोलीमध्ये आज वेबसाईट बघायला नेटवर्क मिळणार आहे का? याचं कोणी उत्तर देणार आहे का? तर तिथं नेटवर्क नाही आहे. कोकणामध्ये जर तुम्ही गेलात तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या खालच्या भागाला किंवा पुणे जिल्ह्यामध्ये मावळसारख्या रिमोट एरियामध्ये ही वेबसाईटसुद्धा ओपन होणार नाही. मग इंटरनेटच त्या ठिकाणी जर नसेल, वेबसाईटच जर ओपन झाली नसेल तर या विद्यार्थ्याला किंवा त्या पात्र असलेल्या उमेदवाराला सुद्धा जाहिरातच बघता येणार नाही. बरं, जाहिरात बघता आली नाही तर त्याने अर्ज कसा करायचा? बरं, जाहिरात चुकून बघता आली, समजा हॉटस्पॉटचं इंटरनेट घेऊन जाहिरात बघितली तर जाहिरात बघितल्यानंतर तो जो अर्ज त्याने करायचा आहे, अर्ज मात्र ऑनलाईन करायचा नाही आहे. अर्ज जर समजा सिंधुदुर्गातल्या मुलाने बघितला, पुण्यातल्या मुलाने बघितला, मावळ तालुक्यातल्या किंवा मुळशी बोरवेल्यातल्या जाहिरात बघितल्याच्या नंतर अर्ज भरायला कुठे जायचं त्याने? अर्ज भरायला जायचं नागपूरला. ओ, जर पुण्यासाठी पोस्ट असेल तर त्या पोस्टचा अर्ज पुण्यात भरला गेला पाहिजे ना. हे कसं काय उलटं? म्हणजे आर एस एसचं ऑफिस जर नागपूरला आहे म्हणून तिथं अर्ज भरायचे का काय? अशा प्रकारची शंका आता महाराष्ट्रामध्ये यायला लागलेली आहे, देशामध्ये यायला लागलेली आहे. जर तुम्हाला पुणे मेट्रोसाठी एखादा कॅन्डिडेट हवा असेल तर ती जागा रीतसर इथल्या दोन तीन वर्तमानपत्रामध्ये आली पाहिजे आणि त्याची फॉर्म भरण्याची व्यवस्था पुण्यातच केली पाहिजे. असं न करता फॉर्म भरण्याची व्यवस्था म्हणजे फॉर्म बघावी, जाहिरात बघायची वेबसाईटला, फॉर्म भरायचा नागपूरला जाऊन आणि त्या एरियामध्ये जर ते ऑफिस मिळालं नाही तर त्या ठिकाणी त्याला फॉर्म भरता येणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये पंधरा दहापासून जर सुरुवात झाली असेल, पुढचे दहा दिवस जर फॉर्म भरायचा असेल तर तो दिवाळीचा महिना आहे. मुलं त्या ठिकाणाहून आपल्या ठिकाणाहून दुसरीकडे नात नातेवाईकांच्या घरी जातात किंवा पुणे मुंबई सारख्या ठिकाणी असलेले विद्यार्थी हे आपल्या घरी जातात. अशा परिस्थितीमध्ये रीतसर ही जाहिरात काढण्यात आलेली आहे. म्हणून महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशनवरती वंचित बहुजन आघाडीचा असा आरोप आहे की यांनी ही जाहिरात त्यांना सिलेक्टेड असलेल्या माणसालाच भरती करावं, याच्यात आर्थिक घोटाळा झालेला आहे अशी आमची ठाम भूमिका आहे. म्हणून ही जी जाहिरात आहे MAHA metro N H R zero five दोन हजार पंचवीस अंतर्गत पंधरा दहा दोन हजार पंचवीसला काढलेली ही जाहिरात, ही भरती ताबडतोब थांबवण्यात यावी, याला स्थगिती द्यावी. तसं जर झालं नाही तर या पुणे मेट्रोच्या समोर आणि नागपूर मेट्रोच्या समोर सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे भलं मोठं जनआंदोलन उभं करतील आणि यांना आतमध्ये कोंडून ठेवू आम्ही, असं सुद्धा इशारा तुमच्या माध्यमातून महामेट्रोला आम्ही देतोय.
अधिकाऱ्यांशी आपलं जे काही बोलणं झालं, अधिकाऱ्यांनी सांगितलं याच्यामध्ये काय करता येईल?
इथं आदरणीय श्रावण हार्डीकर साहेब जे आहेत ते व्यवस्थापक आहेत. इथं कधी आलं ना तर साहेबांना ड्युट्या दूर वेगळ्याच दिल्या जातात. एक तर जी ड्युटी दिली जाते त्याच्यासाठी तरी त्यांची नियुक्ती केली पाहिजे ना. पैसे द्यायचे मेट्रोनी, यांना पगार द्यायचा मेट्रोनी, काम मात्र दुसऱ्या विभागाचं करायचं, हे सुद्धा शासनाने बंद केलं पाहिजे. आता आम्ही ते नव्हते म्हणून त्यांच्या ऐवजी असलेल्या दुसऱ्या अधिकारी महोदयांना भेटलो तर त्या साहेबांचं असं म्हणणं आहे की हे सगळं निवेदन आमचं त्यांनी घेतलं आणि दोन दिवसामध्ये लेखी उत्तर आम्हाला ते देतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून मी मेट्रोला हेच सांगतोय की हे उत्तर जर आम्हाला दोन दिवसामध्ये आलं नाही तर या ठिकाणी सुद्धा भलं मोठं जनआंदोलन केलं जाईल. कारण मेट्रो मेट्रोमध्ये जो काही पैसा दिला जातो हा सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटचा पैसा असतो. बरं, हा पैसा काही त्यांनी जनरेट केलेला नसतो, त्यांच्या उत्पन्नातला नसतो, तर देशात आणि महाराष्ट्रात असणाऱ्या लोक जे कर रूपी टॅक्स रूपी पैसे आपण जे भरतो त्या टॅक्स रूपी पैशातून आलेल्या पैशावरती मेट्रो चालते. म्हणून जनतेशी ही लूट, जनतेची लूट यांनी बंद केली पाहिजे. ॲप्रोप्रिएट कॅन्डिडेट तो भरण्यात यावा, हीच आमची एकमेव मागणी आहे.
एकूण मेट्रोवरती हा सगळा लॉबिंगचा आणि एकूण कुठल्या तरी पद्धतीने पार्शालिटीचा आपला आरोप आहे.
या आमचा आरोप एवढा आहे की याच्यामध्ये आर्थिक घोटाळा झालेला आहे, एक त्याची चौकशी केली पाहिजे. आणि जर पुण्यामध्ये तुम्हाला एखादा कॅन्डिडेट घ्यायचा असेल तर त्याला नागपूरला फॉर्म भरायला कशाला बोलवताय? फॉर्म भरायला नागपूरला बोलवणार तुम्ही आणि उद्या त्याला नोकरीची मुलाखत द्यायला काय दिल्लीला बोलवणार का?
ओ हे कशा पद्धतीनं तुम्ही करताय? हा सगळा म्हणजे अनियमितता याच्यामध्ये दिसून येते. ही अनियमितता जर तुम्हाला बाजूला करायची असेल तर ही भरती बंद करायची आणि दुसरी फ्रेश जाहिरात काढून ती वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध करावी, असं आमचं त्यांना ठाम मत आहे.
दोन दिवसामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही याचं जे काय ते उत्तर देऊ.
हो,
जर का उत्तर समाधानकारक नसेल तर ठरले काय कसं करणार?
त्यांना सांगितलं आम्ही, उत्तर जर समाधानकारक दिलं नाही तर याच ऑफिसच्या समोर भलं मोठं जन आंदोलन उभारलं जाईल आणि तुम्हाला आतमधून गेले तुम्ही सकाळी बाहेर सुद्धा निघता येणार नाही, हा पण इशारा आम्ही मेट्रोला दिलेला आहे.
धन्यवाद sir सडेतोडशी बातचीत केल्याबद्दल.
Thank you, thank you.
तर मेट्रोच्या जाहिरातींमध्ये कशा पद्धतीनं सिलेक्टिव्ह पोर्टल्सवर जाहिराती टाकून त्या खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचणार नाहीत याची काळजी घेतली जाते की काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. या एकूणच प्रश्नावरती वंचित बहुजन आघाडीचा काय स्टँड आहे तो येत्या दोन दिवसामध्ये आपल्याला त्यांच्या उत्तरानंतर कळेलच. तोपर्यंत पाहत राहा Sadetod. धन्यवाद.